हॅलो मंडळी, हॅलो मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे चहाची गाळणी कोणती घ्यायची आणि ती कशी साफ करायची याविषयी मी मला जे अनुभव आले त्यावरनं सांगणार आहे. चहा हा सगळ्यांचाच आवडीचा विषय. थोडं थकलं की आपण चहा घेतो आणि प्लॅस्टिकची गाळणी तर घ्यायचीच नाही आहे, कारण की प्लॅस्टिकच्या गाळणीने हल्ली ऐकलं जातं की प्लॅस्टिकमुळे कॅन्सर वगैरे होत आहे तसं. तर प्लॅस्टिकची गाळणी माझ्याकडे दाखवायलासुद्धा नाही आहे. ज्याच्याकडे असेल त्यांनी बदलून टाकावी. सरळ स्टीलची गाळणी घ्यायची तर त्याच्यामध्ये ही साधी एकदम 10-20 रुपयावाली पण गाळणी घ्यायची नाही, ती परत बदल बदल वेळ आणि पैसा दोघं वाया जातात. त्यानंतर दुसरं म्हणजे ही डबल लेअरवाली मी घेतली होती. डबल जाळी असते, थोडी जाड आणि बारीक, याच्यात सुंदर गाळलं जातं चहा पावडर वगैरे, परंतु क्लिनिंगला इतका त्याचा झंझट असते की साध्या गृहिणीला किंवा जॉब करणाऱ्या बाईलासुद्धा ते लवकर क्लीन होणार नाही. मग ज्याच्याकडे डिशवॉशर आहे त्याच्या ह्या गाळण्या व्यवस्थित चमकतात, निघतात, पण आपण हातानेच साफसफाई करत असाल तर ही डबल लेअरची पण घ्यायची नाही. सगळ्यात मस्त आकार आहे तो म्हणजे हा, ही गाळणी घ्यायची. ही एकच लेअरवाली मस्त बारीक हिचे खाते असतात, त्याच्यामुळे चहापत्ती व्यवस्थित गाळली जाते आणि मजबूत पण आहे. तर या पद्धतीची मस्त मजबूत स्टीलचीच गाळणी आपण चहासाठी वापरायची आहे. त्यानंतर हा पण आकार मस्त आला आहे हल्ली, गोल मस्तपैकी, पण हे असं धुताना इथं चहापत्ती राहून जाते, परत उलटं केलं की ती साईडला जमा होते. पण ही गाळणीची क्वालिटी जबरदस्त आहे, एकच लेअरची बारीक पत्ती यात राहत नाही, त्यामुळे ही गाळणी पण सगळ्यात बेस्ट आहे. तर आपण चांगल्या स्टीलची मजबूत गाळणी जर एकदा घेतली तर आपल्याला परत परत गाळणी घेण्याचं टेन्शन नसतं. हीच मी मोठी घेतली होती जरा डबल लेअरची, लोणी वगैरे तूप गाळायला वगैरे वापरते, पण इथं खूप घाण जमावून जाते नंतर. आणि चहाची गाळणी साफ करताना चुकूनही तारेची घासणी वापरायची नाही. ती जर वापरली तर एखादा कण राहिला तर तो पोटात जाण्याची शक्यता असते किंवा मग गाळणी खराब होण्याची पण शक्यता असते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगेल की ही गाळणी सगळ्यात छान आहे. तर स्टेनलेस स्टीलची अतिशय मजबूत एक लेअरवाली गाळणी जरूर घ्यावी, ती क्लिनिंगला पण सोपं असतं. तर आता खराब झालेली या पद्धतीने काळी झालेली गाळणी आपण कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते. अशी चकाचक एकदा घाण झालेली पण आपण तिला नवीन स्वरूपात आणू शकतो. चला दाखवते मी तुम्हाला. तर गाळणी साफ करण्यासाठी आपण गॅस पेटवायचा, फुल गॅसवर या पद्धतीने गॅसवर गाळणी धरायची आहे आणि ती जी घाण अडकलेली असते ती आपोआपच जळून जाते.
बघा, आपण ही घाण जाळून घेतलेली गाळणी सरळ पाण्यात घ्यायची आहे. या पद्धतीची तारेची घासणी बिलकुल वापरायची नाही आहे, तर सरळ आपण या पद्धतीने आधी ब्रशला, जुना जो ब्रश असेल त्याला पावडर किंवा विमबार लावून असं या पद्धतीने छान घासून घ्यायची गाळणी. परत राहिलेले जे बारीक कण वगैरे असतील ते सगळे निघून जातील. या पद्धतीने प्रथम ब्रशने आधी क्लीन करून घ्यायचं, करून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची गाळणी आणि या पद्धतीची घासणीचा वापर करायचा आहे. जी नॉर्मल घासणी असते तिच्याने या पद्धतीने गाळणी अगदी नव्यासारखी चकाचक होऊन आणि अगदी छिद्रे सगळे मोकळे होऊन पाणी गाळायला, चहा गाळायला गाळणी रेडी आहे. बघा, या पद्धतीने गाळणी अगदी नव्यासारखी चकचकीत होते, पहिल्यासारखीच नवी नवी ती तयार होते, सगळे छिद्रे मोकळे होतात आणि चहा गाळण्यासाठी रेडी. अशा पद्धतीने गाळणी आपण क्लीन करू शकतो. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तर गाळणी कशी घ्यायची, तर हे जॉईंट असतं ना, हे पूर्ण जॉईंट म्हणजे गाळणीलाच असतं, तशीच गाळणी घ्यायची. ती गाळणी खूप टिकते, आपण तिला कंटाळतो पण ती मजबूतच राहते, तुटत नाही. या पद्धतीची गाळणी घेतली नाही तर हे जॉईंट होतं, असं जॉईंट असतं, ती नाही घ्यायची, तो जॉईंट तुटू शकतो. ही पण त्याच पद्धतीची आहे. हा जॉईंट जर भक्कम असेल तर ठीक आहे, मजबूत असेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो अशी रिंग ज्या गाळणीला असते ना चहाची, ती गाळणी अवश्य घ्यावी, मजबूत पण, टिकाऊ पण, सुंदर पण. अनुभवाने तर कुठलीही स्त्री योग्य गाळणी कोणती घ्यावी ते सांगेल, परंतु नवीन ज्या संसार करणाऱ्या मुलींना हा व्हिडिओ उपयोगात येईल. पुढच्या स्टेप्स मागचा शाणा करण्यापेक्षा सरळ ही स्टीलची गाळणी एक लेअरवाली घ्यायची, टिकाऊ पण छान, पण प्लॅस्टिकची गाळणी चुकूनही घेऊ नका. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, हाईप करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजून कोणता व्हिडिओ बनवायचा तुम्ही मला नक्की सांगा. माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला जमेल तसं सांगायचा प्रयत्न करेन. आणि माझा व्हिडिओ थोडासा जरी उपयुक्त वाटला असेल तर एक कमेंट जरूर करा. धन्यवाद.